मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 19 डिसेंबर 2025 रोजी दक्षिण भारतातील सर्वात मोठे असलेल्या माळेगाव यात्रेमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, आज यात्रेचा दुसरा दिवस. काल या ठिकाणी पालखीचा कार्यक्रम झालेला आहे 18 तारखेला आणि आज 19 तारखेला या ठिकाणी पशु प्रदर्शन, त्यामध्ये
कृपया रिंगणाला कोणी आपलं पशु बांधी करू नये.
बैल, कुत्रा, घोडा,
आपला पशु आपण रिंगणाला बांधू नका, रिंगण पडत आहे.
शेळी, कोंबडे अशा प्रकारचे या ठिकाणी सर्व प्राण्यांचं प्रदर्शनाचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे मित्रांनो.
रिंगच्या डाव्या बाजूला रिंग क्रमांक 2 ला एक कालवड आणि एक गाय बांधलेली आहे, कृपया कोणाची असेल त्यांनी सोडून घ्यावी.
आता आपण या तर आता सध्या आपण जे श्वान प्रदर्शन आहे त्या श्वान प्रदर्शनाच्या रिंगणात त्या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून माननीय आमदार साहेबाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी खूप चांगला उपक्रम पण राबवला गेलेला आहे. या ठिकाणी रेबीजचं लसीकरण सुद्धा मोफत करून दिलं जात आहे मित्रांनो कुत्र्यांचं. तर बघूया मित्रांनो कशा पद्धतीने या ठिकाणी श्वान आलेले आहेत आणि यांचं कुठल्या कुठल्या जातीचे श्वान आलेत आणि काय क्वालिटीचे आहेत, विक्रीसाठी उपलब्ध आहेत का, त्यांना ट्रेनिंग कशा पद्धतीची दिली गेलेली आहे, अशी सर्व माहिती या ठिकाणी आपण मी तुमच्यासाठी
माळेगावचे सरपंच पशुधन विकास अधिकारी डॉक्टर बोधेमोड सर
या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतो. तर चला जाणून घेऊया आज श्वानाच्या प्रदर्शनामध्ये नेमकं आपल्याला काय बघायला मिळते.
यांनी मचानकडे यावे.
बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी हा लॅब्रा जातीचा आहे, हा डोबरमॅन जातीचा आहे. ओ दादा, ओ दादा,
577. ए बबलू, 65 का 65?
ओ इकडे बघा, हा कुठला आहे श्वान?
बबलू 577. असं या, असं या, इकडून या. ए बबलू, इकडे ह्यांना बोल.
हा श्वान कुठला आहे बाय?
हा डॉबरमॅन, युरोपियन डॉबरमॅन हा.
हा लातूरून आलाय, गाव
चला, लवकरात लवकर पशुपालकांनी आपली नोंदणी करून घ्या.
प्रॉपर लातूरचा आहे. बघून घ्या, डॉबरमॅन मध्ये आहे.
गाय कुणाची?
वय काय आहे दादा याचं?
माझी गाय कालवड गाय.
2.5 वर्ष वयाचा हा डॉबरमॅन आहे मित्रांनो, बघून घ्या.
चला, लवकरात लवकर नोंदणी संपवून टाका.
दादा, हा ट्रेन आहे का? हा फुल ट्रेन आहे, म्हणजे तुम्ही जे आदेश दिला त्याचंच पालन करणार. काही थोडं जरा नुमाईश दाखवा त्याची. काही करणार नाही या ठिकाणी. दुसरे कुठले कुठले आणलात तुम्ही? बर बर, हे पपी आणले त्याचे, पिल्ले आणले ते कोण्या कोण्या जातीत आहेत?
सर एक मिनिट, हो का, मी बोलतो इकडे बघा.
लाबराचे आहेत. आणि हे हा
लातूरमध्ये doctor kennel plus Latur dog house या दोन नावाने आपलं कॅनल आहे. आपल्याकडे 40 डॉग आहेत टोटली. लॅब्रोडॉग 27 आहेत, जर्मन आहेत, रॉटविलर आहे, डॉबरमॅन आहे, पग आहे, पामुलिन आहे. प्लस क्वालिटी डॉगचं काम करतो आपण.
डॉक्टर देवी जाधव देवरी नर
आपल्याकडे चायनीज लॅब्रोडॉर सुद्धा आहे. आपल्याला ह्या फील्डमध्ये 18 ते 20 वर्ष झालं.
एक पशु पशुपालक नोंदणीसाठी आलेले आहे.
आपलं प्रामाणिकपणे आणि फसवेगिरी न करता काम चांगलं आहे.
आमचं लातूरमध्ये Latur dog house plus doctor kennel नावानं कॅनल चालतोय. आमचा मोबाईल इथं आपण वोडाफोन आणलेला आहे.
इथं कोण्या कोण्या जातीचे आणलात तुम्ही?
हा युरोपियन डॉबरमॅन आहे.
हा युरोपियन डॉबरमॅन म्हणतात का याला?
हा, ह्याला हे हे बबलू इकडे ह्याला आहे आता.
याला इकडे दाखवा. हा युरोपियन डॉबरमॅन आहे मित्रांनो, बघून घ्या.
हा युरोपियन डॉबरमॅन आहे.
हा,
हा वोडाफोनचा मेल आहे पगचा.
ते त्याची हाईट काही होत नाही याच्यापेक्षा जास्त.
हा एवढीच असते ह्याची.
हा फायनल
इकडे हा पामुलींचा मेल आहे.
पामोलिनचे मेल आहे आणि ते पपी जात त्याचे पिल्ल.
हा त्याचे पप्पीज आहेत हे.
बर,
आणि आमचा मोबाईल नंबर घ्या. आमच्याकडे डॉगचं स्टड सर्व्हिसचं पण काम आहे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या 9764640577.
तुमचं नाव पूर्ण.
माझं नाव आहे पप्पू मारुती वाघमारे, राहणार महात्मा गांधीनगर, लातूर.
याचे काय रेट ठेवले त्या पिल्लाचे? खाली लॅबराचे आहेत ना?
हे आहे 5,000 रुपये. लॅबचा रेट आहे 8,000पासून 10,000पर्यंत लॅब्राडॉर.
आणि हा
हा नाही सेलला नाही. हा
बर, आणि डाबरमॅनचं?
डॉबरमॅनच्या पिल्ल्याचा रेट आहे 8-9 हजारापासून पार 12-13 हजारापर्यंत क्वालिटी वाईज.
बर, दुसरे कुठले?
हा हा स्टाईलला जर्मन शेफर्ड 13,000 12,000 रुपये.
जर्मन शेपर्डचे? तो जर्मन शेपर्ड तुमचाच आहे का?
हो, हा जर्मन शेफर्ड आपलाच आहे.
बर,
ही लॅबची फिमेल सुद्धा आपलीच आहे.
फिमेल आहे का ते?
हा हे फिमेल आहे.
आणि ते पलीकडचे ते पण फिमेलच आहे.
हा हा ते पण फिमेल आहे.
चाल, ठीक आहे, धन्यवाद.
Okay okay sir, thank you.
मित्रांनो, आज 19 डिसेंबर 2025 रोजी हा श्री क्षेत्र खंडोबारायाच्या माळेगाव यात्रेमध्ये हा श्वान या ठिकाणी प्रदर्शनासाठी आलाय. कुठली जात आहे दादा?
Great Dane.
Great Dane आहे. कुठली प्रसिद्ध जात आहे? हिचं म्हणजे जन्मस्थळ कुठलं आहे मेन?
जास्त पंजाब साईडला चालतं.
पंजाब साईडला चालते. बर बर, बघून घ्या. हा काय हाईटचा आहे? हाईट काय आहे याची?
हाईट काय मोजली नाही.
मोजली नाही. जवळपास त्यांना जर दोन पायावर स्टँड झाला तर डोक्या इतका जाते का त्याला? हे करायला हां
6 फुटाच्या वर जात. जिगर, चल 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 चल, उठ उठ जिगर.
हां, त्याला उभं करा. त्याचं नाव काय ठेवले?
त्याचं जिगर नाव आहे.
चलून दाखवा त्याला.
हे चल.
बघून घ्या, खूप मोठ्या हाईटचा आहे, 3.5 फुटाच्या जवळपास हाईट आहे त्याचे. हा नर आहे मित्रांनो, बघून घ्या. याचे पिल्लं वगैरे मिळतात का तुमच्याकडे? मादी आहे का तुमच्याकडे? हा ओरिजिनल जातीमध्ये. काय रेट आहे पिल्लांचा?
पिल्ला 25-30 हजार रुपयापर्यंत खाली का?
बघून घ्या, हा स्टँड झालेला आहे तर माणसाच्या डोक्या इतकी हाईट याची सहजच व्हायला लागली. बघून घ्या मित्रांनो. 25 हा किती वय आहे याचं?
याचं 19 महिने.
19 महिने वयाचा आहे. अजून हाईटला वाढेल का?
नाही, आता नाही वाढत.
आता नाही वाढणार. हे फायनल हाईट आहे त्याची. याची मादी या हाईटची असते, कमी हाईटची असते?
कमी हाईटच्या.
कमी हाईटची असते. तर आपल्याकडे आता किती पिलं त्याचे उपलब्ध आहेत?
आता सध्या पिल्ल नाही उपलब्ध.
सध्या पिल्लं नाहीत. बर, चालतं. तुमचं ठिकाण कुठलं आहे मेन?
अंबाजोगाई.
आंबेजोगाईचे आहात तुम्ही. काय नाव तुमचं?
प्रवीण केदार.
जर कोणाला पिल्लं घ्यायचं असेल तर आपला मोबाईल नंबर?
7249831043.
7249831043. बघून घ्या, प्रदर्शनात आलेला आहे. काय नाव ठेवलं याचं?
जिगर.
जिगर. <laughs> चालते, ठीक आहे. खूपच चांगलं आहे, म्हणजे नजरेचं पारणं फिटल आजचं श्वान प्रदर्शन बघून. अशा प्रकारचे या ठिकाणी श्वान आलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या. या ठिकाणी यात्रेकरू सर्व या प्रदर्शनात आपली हजेरी लावून <laughs> त्याला काय नयन सुख घेत आहेत मित्रांनो. हो दादा, कोणती जात आहे? आ कुठला आहे हा? अर्धापूरचा आहे. याचे पिल्लं आहेत का तुमच्याकडे? याचे पिल्ले नाहीत, एकच आहे. फक्त प्रदर्शनासाठी आणला, विक्रीसाठी नाही.
विक्रीसाठी आणलाय.
हे विकणार पण पूर्ण ट्रेनिंग दिलेलं आहे का?
हो, पूर्ण.
काय किंमत ठेवली याची?
याची किंमत ठेवली 50,000.
50,000 रुपये. पलीकडे घ्या बरं थोडं, चलवा त्याला. ग्रेडेन जातीचा आहे मित्रांनो हा, बघून घ्या, नर आहे हा. 50,000 रुपये किंमत ठेवली त्यांनी. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9022 14 09
9022 14 09 02. हा विक्रीसाठी आहे, कमी रमी होतील किमतीला. चालते. हे कुठल्या जातीचं आहे दादा? हा अलीकडे या, तुम्ही आहात ना मालक, याला घ्या बाजूला. कोणती जात म्हणल्या? गोल्डन रिट्री. काय खासियत आहे दादा या जातीची? खासियत काय वेगळेपण आहे काय म्हणलो गावरानपेक्षा? काही नाही. पूर्ण ट्रेनिंग वगैरे दिलेलं असते काय? ट्रेनिंग वगैरे काही दिलेलं नाही, फक्त हे पाळलंय आपण घरी. बरं, हे काय मादी आहे, नर आहे? नर आहे. बरं, म्हणजे विक्रीसाठी आहे का असं प्रदर्शनात आणलंय? दोन्ही पण आहे. विक्रीसाठी आहे तर मोबाईल नंबर काय आपला? 9503 14 3524. आपण कुठून आहात? बिलोलीचे आहात. काय रेट ठेवला याचा? 11,000. जर नवीन ठिकाणी गेला तर हा गडबड करणार नाही ना? खाणं वगैरे सगळं व्यवस्थित, त्याचं जे रुटीन आहे ते चालू ठेवाल काय? बरं बरं, चालते, ठीक आहे. जातीतले पिल्ला आहात?
गिरेहॉन, गिरेहॉन, हॅलो.
हा ग्रेवन कोणती वय जात त्याचे काही म्हणजे?
गिरेहॉन. युट्यूबवर टाका ना, बघा दिसते तुम्हाला.
हो,
त्यांची माय आहे. 100 मीटर ससं जाऊ दिलं तर पुन्हा फुकट देईल तुम्हाला 100च मीटर फक्त.
म्हणजे कारवानपैकी आहे का हे ग्रेवन?
हा, कारवान पैकीच. हा, किती मीटर?
हे कुठं मामा, याची खासियत काय आहे?
फक्त 100 मीटर.
रनिंगला जोरात असते काय?
हा, रनिंगला रनिंगला. सांग ना, सांग ना, मागा ना तुम्ही.
चपळ. या ठिकाणी सौदा होऊ लागलाय पिल्ल्याचा.
हा, कमजोर नाही, खाती पिती सगळे व्यवस्थित, जन्मातच बारीक होते ती.
काय रेट ठेवलाय का पिल्ल्याचा?
नराचे 10,000 रुपये, मादीचे 8,000 रुपये.
आणि मादीचे? बर, हे ओरिजिनलच आहेत ना?
अहो, 100% ओरिजिनल आहे.
बर, तुमच्याकडे याचे आई वडिलाचे फोटो व्हिडिओ बघायला भेटतील.
हो, आहेत आहेत ना, आहेत. नर इथं आहे काळा.
आणलाय काय? चला बरं दाखवा त्याला, टाका मध्ये त्या ह्याच्यात.
हो, आणलाय. थांबा, इथं कोण नाही दुसरं. थांबा 2 मिनिट, बघा ना. हाय विकलाय आम्ही आता.
कोण्या ठिकाणी आहे?
तिथंच आहे, इथं एक जण घेऊन उभा आहे.
बर, ते पण तुमचेच आहेत काय?
हा? घरी आता नाहीत, घरी 7 होते, विकून विकून 3 राहिले.
सांगा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7 झाले.
ओ दादा, मोबाईल नंबर सांगा.
आओ, 9860822530.
चालते. कोण्या गावचे तुम्ही?
केजचे पिशेगाव.
केजमधून आलात, बीड. चालते. मावशी, हे कुठले आहेत भैया? हे
चाटोरी, चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
चाटोरीचे आहेत. कोण्या जातीमध्ये आहेत?
जर्मन शेफर्डमध्ये.
प्युअर डबल कोट आहे कोणती?
Double coat pure.
बरं, ह्याचे आई वडील याचे आणलेत काय? कोणते होईत? बर, सर का बघू द्या. हे बघा, हे त्याचे मामा सारखं आहे थोडं बघू द्या. ह्या कुत्रीचे या श्वानापासून पैदा झालेले पिले आहेत. हे एकाच्याच हात एवढे दादा?
हा.
ए अहो इकडे बोला, हे चॅनल चॅनल तुमचं.
हा, बोला ना, बोला.
हे एकाच्याच हात काय एवढे?
एकाचे 9 पिल्ले.
9 पिले आता.
हा, एकाचे 9 पिल्ले.
बर बर, पूर्ण याचं संगोपन त्याच्या दुधावर झाले काय?
हो, दुधावर झाले.
बाहेरून देता?
नाही नाही.
फीड्स वगैरे खायला सुरुवात केली काय?
वगैरे रॉयल केलेले स्टार्ट.
बर बर, काय रेट ठेवला याचा?
आता 12,000 रुपये पे ह्याचा आहे, नराचा आहे आणि मादीचा आहे 10,000 रुपये.
हा, 10,000 रुपये आणि 12,000 रुपये असं रेट राहील याचा. कमी रमी होणार नाहीत का?
कमी व्हाय थोडंफार कस्टमर आले.
सांगा, बाहेर जर कोणाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, कमी जास्त होऊन जाईल.
Mobile number 9922 21 31 60.
9922 21 31 60.
हे किती आहेत मला इथं आणलेले?
9 पिल्ले.
9 पिल्ले आहेत, बघून घ्या मित्रांनो.
रॉटलरचे पण आहेत.
आता काय वय आहे पिल्लाचे?
फक्त 30 दिवस आहे याचा.
30 दिवसाचं वयाच्यात.
हा, 30 दिवसाचा पिल्लू आहे.
दुसरी कुठली जात आहे तुमच्याकडे?
रॉटलर आहे.
रॉटविलरचे हात ते आणलेत काय? नाही, समोर दुसरीकडे ठेवलेत.
आले आले समोर आहे. हा, दुसरीकडे.
चालते, ठीक आहे.
पेंडॉलमधील गाडी बाहेर काढायला सांगा.
कोण्या गावच्या आहेत?
ड्रायव्हर कोण आहेत?
केजच्या आहेत, बीड मधून आलात. हो, हे पसमी जात येते ना, बघून घ्या.
कार्यक्रम लवकरच सुरू होणार आहे.
पसमी जानवळ म्हणतात, पसमीच.
कोणीही आपल्या गाड्या पेंडॉलमध्ये घ्यायच्या नाहीत.
पसमी जातीमध्ये हे नर आहे, नर आहे मादी? नर आहे. ते राणी सावरगावून आली. हा नर आहे तर मादी आहे. हा विक्रीसाठी आहे की प्रदर्शनात आणलाय?
श्वान पालकांनी ज्यांच्या नोंदी राहिलेल्या आहेत त्या तात्काळ करून घ्याव्या.
काय रेट ठेवलाय? 20,000 रुपये ठेवले. वडा बरं त्याला पुढे.
नोंदणी प्रक्रिया अवघ्या 15 मिनिटांमध्ये बंद करण्यात येणार आहे.
हा तर तुम्ही विकायला मोठा झालेला हे म्हणजे किती वय आहे याचं?
त्यानंतर निवड प्रक्रिया सुरू होईल. ज्या लोकांची नोंदणी राहिलेली आहे श्वान पालक
1 वर्षाचा आहे. ज्याच्या घरी जाईल त्याच्या घरी चांगला राहील का? हे खाईल पिल का त्याच्या घरी गेला? हा, बरं बरं. काही कमी रमी होतील रेटमध्ये? मोबाईल नंबर सांगा.
9373 93 73 22 29 27.
9373 22 29 8 27. कमी रमी करून देणार. याची काय खासियत राहते या जातीची?
चांगला असते.
कशासाठी चांगलं राहते?
संरक्षणासाठी, संरक्षण कानामध्ये.
शेतीचं वगैरे चांगलं संरक्षण करते. चपळ आहे का जाती? बरं, त्याचं म्हणजे तसं शरीराचं फिजिकल ठेवणं दिसाली तशी चपळ असायला पाहिजे. पळायला फास्ट आहे. तुमच्याकडे वानराच्या वगैरे मागं लागते काय? हरणा सश्याच्या? बरं बरं, चालते. हे काय विक्रीसाठी आहे की असंच? काय रेट ठेवलाय?
सर्व पशुपालकांना विनंती करण्यात येत आहे की आपण आपली नोंदणी तात्काळ करून घ्यावी.
20,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा. 72 19 07 92 61.
ज्यांची नोंद झालेली नाही, त्यांची सेटिंग करता येणार नाही.
मादी आहे का ती? बर, हे कुठलं आहे?
थोड्याच वेळात निवड प्रक्रिया सुरू होणार आहे.
पुणे गावचा, शून्य गावचा.
निवड प्रक्रियेमध्ये समाविष्ट होण्यासाठी आपली नोंदणी आवश्यक आहे.
किती वय आहे याचं?
<coughs> ट्रेनिंग दिलेलं आहे का?
पूर्ण करून घ्यायची आहे.
पूर्ण ट्रेनिंग आहे का याची दिलेली नाही का? काय रेट ठेवलाय दादा याचा? 17,000 रुपये ठेवलाय. चल, मोबाईल नंबर तुझा? 9309522320. कमी रमी होतील ना किमतीला? हा, जमवून देणार.
लसीकरण स्टेजच्या उजव्या बाजूला ठेवण्यात आलेलं आहे.
चाल दादा, हे कुठल्या ओ
7 in 1 हे लसीकरण मोफत करण्यात येत आहे.
बघून घ्या यांच्याकडं हे तीन काय मांद्या नर.
लसीकरण करून घ्यायचं आहे, त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला लसीकरण करून घ्यावे.
बघून घ्या, हे कुठली जात म्हणाव?
मुदळहोंडचे मुदळहोंड
बोधन होड. ही कारवान मधून मोडत नाही काय?
नाही नाही, वेगळी जात कारवान.
कारवान ही आहे, हे बोधन होड म्हणल्या काय?
हा, मुदळहोंड.
मुधोळ हुंड, मुधोळ हुंड आहे जात मित्रांनो, बघून घ्या. याचा कलर पण वाघाच्या टाईपचा आहे, पटोळ पटोळ आहे शरीर. दोन मांद्या आणि एक नर आहे. याचे पिल्ले नाहीत काय?
नाही पिल्ले नाही.
बरं, ह्याचे हे विक्रीसाठी आहेत, प्रदर्शनात आणलेत,
गटाची नोंदणी पूर्ण झालेली आहे.
प्रदर्शनात आणते.
विक्रीला नाहीत?
नोंदणी राहिली असेल तर त्यांनी गटाकडे करून घ्यावी.
नाही. हे मादी तुमचे आहे का? हे कोण्या जातीत?
ही पश्मी जातीचे.
15 दिवसानंतर भेटतील पिले.
कालवड गट, मादी गट, नर गट याची
<coughs> यायचं जवळ आलंय पिरियड आता जणायचा. मोबाईल नंबर सांगा.
राहिलेली असेल त्यांनी गट प्रमुखाकडे डॉक्टर भास्कर साहेब यांच्याकडे
99 70 97 74 00.
99 70
नोंदणी करून घ्यावी.
97
97 74 00.
गट, जर्सी गट नोंदण्या पूर्ण झालेल्या आहेत.
15 दिवसानंतर काय किंमत राहील पिलाची?
त्यांनी आपली नोंदणी गट प्रमुखाकडे
10,000 रुपये ह्यांची.
माझी 10,000 रुपये ना 12,000 रुपये या जात.
करून घ्यायची आहे.
हुंड कोणती? मुधोळ हुंड म्हणल्या का?
फक्त 5 मिनिटाचा वेळ उरलेला आहे.
हे कोण्या जातीत आहे?
कृपया आपण आपली नोंदणी पूर्ण करून घ्यावी.
पसमी. किती पिल्ले आधीला?
तिला 6 पिले, 5 पिले, 5 आहेत.
6, 5 पिल्ले आहेत. बर, आणि हे पण तुमचं आहे का कारवान? हे विक्रीसाठी आहे की प्रदर्शनाला आणले?
प्रदर्शन.
पिल्ले काय रेटनं ठेवलेत?
मादी 10,000, नर 12,000.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
9503 68 99 61 61.
9503 68 99 61. चॅनलच्या माध्यमातून आलं तर किमतीत रेटमध्ये जमून देणार ना?
दुसरा एक नंबर घ्या.
हां, सांगा.
9881 86 0501.
9881 86 0501. हे कुठली जात आहे? हस्की. बघून घ्या. म्हणजे प्रचलित कुठली जात प्रचलित आहे? म्हणजे हा बर्फ म्हणजे बर्फाळ प्रदेशातली आहे, समजा हिमालयात राहतात हे.
बर्फमधली आहे, बर्फमधली आहे.
चालते. इकडलं वातावरण पोषक आहे का याला? आपल्या इकडे टेम्परेचर भरपूरच असते.
कंपल्सरी
बर, तुम्ही कुठले आहेत?
अहमदपूर.
अहमदपूरच्या. कधीपासून आहे तुमच्याकडे?
माझ्यापाशी एक वर्ष झालं ह्याला.
एक वर्ष. हा नर आहे माझा आहे नर.
नर आहे.
तुमच्याकडे मादे वगैरे विक्रीसाठी नाहीत काय?
नाही होती माझी एका पैसे पैसे त्याला मारून टाकलं त्याला.
हा, बर, म्हणजे त्यानं व्यवस्था चांगली केली नाही.
हा, ते नाही.
याचं काय रेट ठेवलंय?
ते 40,000 म्हणाला.
40,000 म्हणाल्या. बरं, आता या वयामध्ये जर याला विक्रीसाठी काढायला तुम्ही, वय काय याचं?
तिचं वय आहे 2 वर्ष आहे.
2 वर्ष वय आहे. तर दुसऱ्याकडे गेल्यावर चांगला राहील का?
का?
हा, त्याच्या घरी खाणं वगैरे व्यवस्थित करेल सगळं, राहणं खाणं सगळं चांगलं राहील त्याचं.
हा, राहत. समजा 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 त्याला.
चालते. कोणती म्हणल्या जात?
हसकी.
हस्की.
चॅनल आहे का हे?
हा चॅनल बळीराजा 44 मोबाईल नंबर सांगा.
काय काय नाव चॅनलचं? 9921 21 17 18 94 94.
9930 9921 हा 17 18 94. कमी रमी होईल ना किमतीला? याची दुसरी काय खासियत असते, वेगळं पण काय आहे का आपल्या घरा?
ही घरामध्ये पोसायला चांगला आहे लेकरासाठी.
बर बर, घरच्या माणसासाठी वफादार,
लय वफादार राहतो मी. तोडा हा टाकत काय करत नाही लेकराला.
काही करणार नाही. चालते.
दुसरा आला तो सोडत नाही त्याला.
बर, कोण्या जातीत आहे? रॉटविलर मध्ये मोठं कोणती म्हणतात? याच्यात काही कोटेड वगैरे आहे काय?
काय नाही.
काही नाही, जसं जर्मन शेपर्ड मध्ये राहते तसं. काय असेल वय याचं?
3 वर्ष.
3 वर्ष. बघून घ्या. कोण्या गावचा आहे?
बरोबर नाही.
परभणीचा आहे. हाईट काय असेल याची?
हाईट काय इतकी मोठी नाही बाबा.
मोजली नाही हाईट.
नाही ना.
काय विक्रीसाठी आहे, प्रदर्शनाला आणलाय?
मीटिंगला आहे आणले, लागवणीसाठी आहे.
लागवणीसाठी आणलाय आणि प्रदर्शनाला, विक्रीसाठी नाही.
नाही,
हे कुठून खरेदी केला होता आपण?
हे केरळवरून आणलं होतं.
केरळमधून आणलाय. बरं, आपल्या भागात रॉटिलर बघता थोडे लहान वाटतात, हे फार मोठा आहे, साईज मोठी आहे.
साईज यात्रेमध्ये तर मोठा आहे. ब्लड लाईन चांगली आहे.
आज माळेगाव यात्रेमध्ये सगळ्यात मोठा असलेला बघून घ्या रॉटविलर आहे.
हा कुत्रा आहे.
नाव काय ठेवलंय
रॉन रॉन आहे, रॉन.
याची? मादी वगैरे आणायची ना तुम्ही, मादी का ठेवली नाही?
आहेत ना.
<coughs> पिल्ल आहेत का याचे?
23 तारखेला होणार आहे दादा.
<coughs> 23 तारखेपासून उपलब्ध होतील पिल्ले.
बनणार आहेत, जानेवारीमध्ये भेटतील.
<coughs> मोबाईल नंबर काय असेल आपला? 9860874576 या नंबरवर कॉल केल्यावर जानेवारीमध्ये याचे पिल्ले उपलब्ध होतील.
100%.
मादी या जातीमध्ये आहे की आपल्या भागातली आहे?
याच्यासारखीच आहे.
याच्यासारखीच मोठ्या मापामध्ये आहे. चाल दादा, याचं काही वेगळेपण आहे गावरानपेक्षा आपल्या भागात?
गार्डनिंग साठी ते चांगलं आहे.
गार्डनिंगसाठी चांगला आहे, तुमच्यासोबत वफादार आहे, घरच्या सर्व माणसासोबत सगळ्यात खतरनाक जात आहे म्हणून म्हणतात.
100%. एक नंबर. म्हणतात.
हा, बर बर, त्याच्या ब्लड राहील मग.
ब्लड लाईन वर डिपेंड राहते.
हा तेवढा अग्रेसिव्ह नाही का?
बघा ना तुम्ही दादा, सर्वांसोबत आहे.
नाही नाही, ते <laughs> इथं तर चांगला राहायला लागलाय, पण हे पाळायला भीतात जेणेकरून लोक.
हा, हे तर गैरसमज आहेत काय काय याच्याबद्दल.
नाही नाही, खूपच खतरनाक राहतात हे रॉटविलर मध्ये, आखरी जात आहे कुत्र्यामध्ये.
सोशलाइज करण्यावर असतं आपल्यावर, सोशलाइज करण्यावर आहे.
चालते चालते,
जनावरांची नोंदणी लवकरात
बघून घ्यायचा जबडा बिबडा. कुठून आहात आपण?
हे तुमचे नाहीत, यांच्यात. हे कोण्या जातीतले आहेत पिल्ले?
लॅब्राडॉग आहे.
लॅबरामध्ये आहेत आणि ते जर्मन शेपर्ड आहेत का? काय रेट ठेवला यायचा?
10-10 हजार रुपये.
दोन्ही जातीमध्ये 10-10 हजार.
7,000, 10,000.
हे लॅबराचे 7,000 आणि त्यांचे जर्मन शेपर्डचे 10,000. प्रॉपर कुठलचे आपण?
बीड.
बीडचे. मोबाईल नंबर सांगा.
90111 36436.
90111 36433.
36. 90111 36436.
36436. चालते, ठीक आहे. किमतीला रेटमध्ये कमी रमी होतील ना? हा, होईल का? बघून घ्या, एकदम मोठ्या मापामध्ये असलेले हे कारवांमधले नर आहे. हे मादे आहे, नर आहे?
नर आहे, नर.
नर आहे, दोन्ही पण नर आहे, माद्या नाहीत.
माझी घरी आहे.
बरं, पिल्ले विक्रीसाठी मिळतील का तुमच्याकडे? कोणतं गाव तुमचं?
रेऊलगाव, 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 हिंगोली जिल्हा.
रेऊलगाव, जिल्हा हिंगोली जिल्ह्यातून आणलात. मामा, या जातीतली काय खासियत आहे?
हे म्हणजे शिकारीसाठी आणि शेतामध्ये पाळण्यासाठी चांगले आहे, नंबर एकचे
शेती संरक्षणाला चांगले आहेत आणि बरं, शिकारीला पण जसं ट्रेनिंग वगैरे देण्याची गरज आहे का याला?
शिकारी. नाही नाही, ट्रेनिंगची काय गरज पडत नाही.
बर बर. हा नर काय हाईटचा आहे?
याचे 32, 35, 35 इंचाच्या जवळ.
नाही, हाईट काय आहे याची? 35 इंचाची हाईट आहे. ही मादी आहे, नर आहे?
नर आहे.
हे त्या जातीमध्ये आहे का?
हा, त्याचा ते
उठवा त्याला, झोपू द्या, झोपू द्या दादा. पिल्ले कधी उपलब्ध होतील तुमच्याकडे?
पिल्ले आणखी 3.5 महिन्याला होतील.
3.5 महिन्याला. मोबाईल नंबर सांगा.
9552415855.
9552415855.
55.
किंमत काय राहील याची पिल्लाची?
10,000 ते 15,000च्या
10,000 ते 15,000च्या नर किंवा माद्यामध्ये असा रेट असेल त्याचा. चालते, ठीक आहे.
आणि
दोन वेळेसचा या जातीमधला चॅम्पियन आहे का?
माळेगाव चॅम्पियन.
बर, काय पारितोषिक मिळाल तर?
5,000 आणि 7,000 हे प्रमाणपत्र भेटलं होतं त्याला.
बर, हा प्रमाणपत्र आहे त्याला मिळालेलं, मागच्या वेळेसचा चॅम्पियन हा, बघून घ्या.
2024चा आणि 25चा.
24-25चा चॅम्पियन आहे मित्रांनो, बघून घ्या. कुठल्या जातीमध्ये आहे दादा?
German shepherd.
कुठलं डबल कोटेड वगैरे काय म्हणतात त्याला?
नाही, सिंगल कोटेड आहे.
सिंगल कोटेड मध्ये जर्मन शेपर्ड आहे.
मीडियम कोट म्हणते त्याला.
ब्राऊन कलर म्हणतात याला, लिव्हर कलर, बघून घ्या.
लिव्हर कलर.
कोण्या गावचा आहे हा?
नांदेडचा आहे दादा.
नर आहे मादा?
नर नर.
नर आहे. मादा वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही नाही,
प्रदर्शनात आणलाय की विक्री आहे?
प्रदर्शनात आहे.
प्रदर्शनासाठी आणलाय, विक्रीसाठी नाही.
नाही,
बर बर, बघून घ्या. जर्मन हाईटला काय?
हाईट स्टँडर्ड क्वालिटीची हाईट आहे, स्टँडर्ड.
बर बर, ह्याच्यापेक्षा मोठी नाही आता हाईट जर्मन शेपर्ड मध्ये.
नाही, याच्यापेक्षा मोठी येतच नाही.
बर
सर्वात जायंट हीच आहे.
बर दादा, आता याची काय खासियत असते?
दिसणं याचा देखावा, डोळे बस आणि गार्डिंगसाठी.
हा, दिसण्यासाठी एकदम आकर्षक आहे म्हणतात, बघून घ्या. गार्डिंगसाठी चांगला आहे आणि तो मालकाशी वफादार आहे.
सेट सेट चले
हो दादा,
सेट सेट.
<coughs> ऐका ना इकडे, हे घरी संरक्षणासाठी चांगला आहे, शेतामध्ये जमते.
हा. हो, शेतासाठी नाही, घरी घरच्या.
घरी पाळण्यासाठी चांगला आहे, हा शेती संरक्षणासाठी नाही म्हणतात. बघून घ्या.